डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे अतुलनीय यश. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या सत्तावीस मे दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. दहावी पाठोपाठ बारावीचाही निकाल लागला आणि विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या गुणांची तुलना झाली. वास्तविक पाहता प्रत्येक विद्यार्थ्यानं मिळवलेलं यश हे अतुलनीय असतं, त्याची कुणाशी तुलना होत नाही आणि ती करू नये असे आग्रही प्रतिपादन करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे अतुलनीय यश. दहावी नंतर बारावीचा निकालामागे निकाल आहे. दहावी नंतर बारावीचा निकालामागे निकाल आहे. कोण पहिला कोण दुसरा चौकशी तर त्रिकाल आहे. कोण पहिला कोण दुसरा चौकशी तर त्रिकाल आहे. चौकशी तर त्रिकाल आहे. ही आपली पारंपरिक सवय. तुझ्या वर्गात पहिला कोण, तुझ्या शाळेत पहिला कोण, तुझ्या गल्लीत पहिला कोण, तुझ्या गावात पहिला कोण, तुझ्या तालुक्यात पहिला कोण, तुझ्या जिल्ह्यात पहिला कोण. पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या ठिकाणी ठेवल्याशिवाय कोणत्याही विद्यार्थ्याचं मूल्यमापन करता येत नाही अशी एक अंधश्रद्धा आपल्या समाजामध्ये पसरलेली आहे. त्यावरती भाष्य करणारी ही वात्रटिका आणि तिचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. दहावी नंतर बारावीचा निकालामागे निकाल आहे. दहावी नंतर बारावीचा निकालामागे निकाल आहे. कोण पहिला कोण दुसरा चौकशी तर त्रिकाल आहे. कोण पहिला कोण दुसरा चौकशी तर त्रिकाल आहे. चौकशी तर त्रिकाल आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. यश हे यश असते, यश हे यश असते, त्याची कुणाशी तुलना नको. यश हे यश असते, त्याची कुणाशी तुलना नको. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये मत्सर भावनेला चालना नको. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये मत्सर भावनेला चालना नको. द्वेष भावनेला चालना नको. याच्यापेक्षा मला कमी कसे मिळाले, त्याच्यामुळे मला माझे पालक नावं ठेवतात, मला चिडवलं जातं, अशा प्रकारचा द्वेष, अशा प्रकारची मत्सराची भावना विद्यार्थ्याच्या मनामध्ये जागी होते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि दुसरं कडवं पुन्हा एकदा. यश हे यश असते, यश हे यश असते, त्याची कुणाशी तुलना नको. यश हे यश असते, त्याची कुणाशी तुलना नको. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये मत्सर भावनेला जागा नको. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये द्वेष भावनेला जागा नको. द्वेष भावनेला जागा नको. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका अर्थात अतुलनीय यश. दहावी नंतर बारावीचा निकालामागे निकाल आहे. दहावी नंतर बारावीचा निकालामागे निकाल आहे. कोण पहिला कोण दुसरा, चौकशी तर त्रिकाल आहे. कोण पहिला कोण दुसरा, चौकशी तर त्रिकाल आहे. चौकशी तर त्रिकाल आहे. कालही होत होती, आजही होत आहे आणि कदाचित उद्याही होत राहील. सदरील वात्रटिकेचं शेवटचं दुसरं आणि पुढचं कडवं. यश हे यश असते, यश हे यश असते, त्याची कुणाशी तुलना नको. यश हे यश असते, त्याची कुणाशी तुलना नको. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये द्वेष भावनेला चालना नको. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये मत्सर भावनेला चालना नको. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये द्वेष भावनेला चालना नको. द्वेष भावनेला चालना नको. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं अतुलनीय यश.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.